श्री स्वामी चरित्र सारांमृत अध्याय सोळावा. श्री गणेशाय नमः. भक्तजन तारणार्थ यतिरूपे श्री दत्त भुवरी प्रकट होत अक्कलकोटी वास केला. जे जे झाले त्यांचे भक्त त्यात श्रेष्ठ स्वामी सूत. ऐकता त्यांचे चरित्र <coughs> महादोष जातील. प्रसिद्ध मुंबई शहरात हरिभाऊ नामे विख्यात. आनंदे होते नांदत निर्वाह करीत नोकरीने. कोकण प्रांती राजापूर तालुक्यात इटिया गाव सुंदर. हरिभाऊ तेथील राहणार जात मराठे तयांची. ते खोत त्या गावचे होते संपन्न पूर्वीचे. त्याच गावी तयांचे माता बंधू राहती. मुंबईत तयांचे मित्र ब्राह्मण उपनाव पंडित. ते करिता व्यापार त्यांत तोटा आला तयांसी. एके समयी पंडितांनी स्वामी कीर्ती ऐकिता मनी. तेव्हा भाव धरुणी मनी नवस केला स्वामी ते. जरी आठ दिवसात मी होईन कर्जमुक्त तरी दर्शना त्वरित अक्कलकोटी येईन. यासी सात दिवस झाले काही अनुभवान आले. तो नवल एक वर्तले एका चित्त देऊनी. अरि हरिभाऊ आणि त्यांचे मित्र अफूचा व्यापार करिता त्यात आपणा नुकसान सत्य येईल ऐसे वाटले. त्यांनी काढिली एक युक्ती बोलावूनी पंडिताप्रती. सर्व वर्तमान त्या सांगती म्हणती काय करावे हे नुकसान भरावयासी. द्रव्य नाही आम्हापासी फिर्याद होता अब्रुसी बट्टा लागेल आमुच्या. तेव्हा पंडित बोलले मलाही काही कर्ज झाले निघेल माझे दिवाळे यात संशय असेना. तुम्ही व्हावया कर्जमुक्त यासी करावी युक्ती एक. तुमचा होऊनी मी मालक लिहून देतो पेढीवरी. उभयतांसी न ते मानले तात्काळ तया प्रती केले. तो नवल एक वर्तले एका सादर होऊनी. अपुचा भाव वाढला व्यापारांत नफा झाला. हे सांगवया पंडिताला मारवाडी आला आनंदे. पंडिते ऐकोनी वर्तमान आनंद झाला त्या लागोण. हरिभाऊ ते भेटोन वृत्त निवेदन मग केले. अक्कलकोटी स्वामी समर्थ सांप्रत काळी वास करीत. त्यांचीच कृपा ही सत्य कर्जमुक्त झालो आम्ही. नवस केला तयांसी जाऊ आता दर्शनासी. वार्ता ऐकुनी उभयतांसी चमत्कार वाटला. ज्यांनी आपुले मनोरथ पूर्ण केले असती सत्य ऐसे जे का समर्थ अक्कलकोटी नांदती. तरी अक्कलकोटाप्रती येतो तुमच्या सांगाती. आम्ही पाहुनिया स्वामी मूर्ती जन्म सार्थक करू की. गजानन हरिभाऊ पंडित त्रिवर्ग अक्कलकोटी जात. समर्थांचे दर्शन घेत पूजन करीत भक्तीने. पाहुनी समर्थांची मूर्ती तल्लीन हरिभाऊची वृत्ती. मुख पाहता नयन पाती न लवती तयांसी.
तेव्हा समर्थे तयांसी शिवराम मारुती ऐसी नामे दिधली त्रिवर्गासी आणिक मंत्र दिधले. पंडिता राम म्हटले, मग गजानन शिवनाम दिधले. मारुती हरिभाऊस म्हटले, तिथे केले एकरूप. मग समर्थे त्यावेळे त्रिवर्गाजवळ बोलाविले, तिघांसी तीन श्लोक दिधले मंत्र म्हणून ते एका. श्लोक गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्देव परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ऐसा मंत्र हरिभाऊ ते दिदला असे समर्थे, तेव्हा तयाच्या आनंदाचे पारावार नसेची. दुसरा मंत्र गजाननाला तयावेळी श्रींनी दिधला, तेव्हा तयाच्या मनाला आनंद झाला बहुसाळ. श्लोक आकाशात पतिततोयं तथा गच्छति सागरं सर्वदेव नमस्कारं केशवं प्रति गच्छति. संतोषले त्यांचे मन. मग पंडिता जवळ घेऊन एक मंत्र उपदेशोण केले पावन तया ते. श्लोक इदमेव शिवम इदमेव शिवम इदमेव शिवम इदमेव शिवः. तीनशे रुपये तयांनी आणिले होते मुंबईहुनी, त्यांचे काय करावे म्हणून विचारिले समर्थांते. ऐसा प्रश्न ऐकोनी समर्थ बोलले त्या लागोनी, त्यांच्या पादुका बनवूनी तेथे आणाव्या सत्वर. स्वामी सन्निध काही दिन त्रिवर्ग राहिले आनंदाने. हरिभाऊंचे तन मन स्वामी चरणी दृढ जडले. काही दिवस गेल्यावरी त्रिवर्ग एके अवसरी उभे राहुनी जोडल्या करी आज्ञा मागती जावया. आज्ञा मिळता तयांसी आनंदे आले मुंबईसी. हरिभाऊच्या मानसी ध्यास लागला स्वामींचा. व्यवहारी वर्तता स्वस्थता नसेची चित्ता, गोड न लागती संसार वार्ता, चैन्य नसे क्षणभरी. असो पुढे त्रिवर्गांनी चांदीच्या पादुका करवोनी अर्पावया स्वामी चरणी आले अक्कलकोटाते. भक्तजनांचा कैवारी पाहोनिया डोळे भरी, माथा ठेविला चरणावरी, बहुत अंतरी सुखावले. चांदीच्या पादुका आणिल्या त्या श्रीचरणी अर्पण केल्या. समर्थे आदरे घेतल्या, पायी घातल्या त्याच वेळी. त्या आत्मलिंग पादुका चौदा दिवस पर्यंत देखा, पायी वागवी भक्त सखा दिदल्या नाही कोणाते. हरिभाऊ एके दिनी समर्था सन्निध येऊनी.
दर्शन घेऊनी स्वामी श्रीचरणी मस्तक त्यांनी ठेविले. तो समर्थे त्याप्रती घेऊनिया मांडीवरती वरदहस्त सत्वर गती मस्तकी त्यांचे ठेविला. म्हणती तू माझा सूत झालासी आता निश्चित, परिधान करी भगवे वस्त्र संसार देई सोडोनिया. मग छाटी कफनी झोळी समर्थे तयांसी दिदली, ती घेऊनी तया वेळी परिधान केली सत्वर. आत्मलिंग पादुका सत्वरी देती हरी भाऊंचे करी, म्हणती जाऊनी सागर तीरी किल्ला बांधुनी राहावे. धरू नको आता लाज, उभार माझा यशध्वज, नको करू अन्य काज, जन भजना लावावे. जाऊनी आता सत्वर लुटवी आपुला संसार, लोभ मोह आणू मात्र चित्ती तुवा न धरावा. आज्ञा ऐकोनिया ऐशी आनंद झाला मानसी, सत्वर आले मुंबईसी साधुवेश घेऊनी. सद्गुरुने मस्तकी हस्त ठेविता झाले ज्ञानवंत, धन्य धन्य ते स्वामी सूत, धन्य स्वामी दयाळ. सद्गुरूचा उपदेश होता तात्काळ गेली भवव्यथा, उपरती झाली चित्ता षडविकार निमाले. बहुत गुरु जणी असता नाना मंत्र उपदेशिती, द्रव्य प्राप्तीस्तव निश्चिती ढोंग माजविती बहुत. तयांचा उपदेश न फळे, आत्मरूप मन न वळे, आत्मसत्य ज्ञान काही न कळे, मन न चळे प्रपंची. तयांसी न म्हणावे गुरु, ते केवळ पोट भरू, भवसागर पैल तिरू उतरतील ते कैसे. तैसे नव्हेची समर्थ जे परमेश्वर साक्षात, मस्तकी ठेविता वरदहस्त दिव्य ज्ञान शिष्याते. असो हरिभाऊनी काय केले, ब्राह्मणासी बोलाविले, संकल्प करुणी ठेविले तुळसीपत्र घरावरी. हरिभाऊ घर लुटविता, तारा नामे त्यांची कांता, ती करी बहुत आकांता घेत उर बडवोनी. म्हणे जोडोनिया कर, लुटविता तुम्ही संसार, हा नव्हे बरवा विचार, दुःख लागेल भोगावे. आजवरी अब्रूने दिवस काढिले आपण, परी आता अवलक्षण आपणा काय आठविले. हासतील सकळ जन, धिक्कारतील पिशुण, उपास पडता कोण खावया ते घालील. अल्पवयी आपणासी बुद्धी सुचली हे कैसी, त्यागोनिया संसार सुखासी दुःख डोही का पडता. संसार सुख भोगोन पुढे येता वृद्धपण, मग करावे मोक्ष साधन सेवावे वन पत्त पार्थ. आपल्या वडिलांची थोरवी म्हणा माझी आणावी, त्यांची कीर्ती मळवावी उचित नसे आपणा. तुम्ही संसार सोडोनी जाऊनी बसाल जरी वनी, तरी मग का सांगा कोणी मजलागी पोसावे.
माझे करिता पाणी ग्रहण अग्नी ब्राह्मण साक्ष ठेवून आपण वाहिली असे आण स्मरण करावे मानसी. तुम्ही म्हणाल मजसवे तूही घरदार सोडावे मज समागमे फिरावे भिक्षा मागत घरोघरी. तरी संसार सुखासक्त मी असे जी सत्य सत्य संसारी मन विरक्त माझे न होय कदाही. आता जरी आपण संसार टाकीला लुटोन हे केले महत्पुण्य ऐसे कोण म्हणेल. कुटुंबा उपवासी मारावे सर्वस्व धर्म करावे यासी काय पुण्य कार्य म्हणावे पाप उलटे होतसे. विनविते जोडोनी कर अद्यापि स्वस्थ करा अंतर आपला हा विचार सोडोनी द्यावा प्राणप्रिया. ऐशी तियेची उत्तरे एकोनिया स्वामी कुमरे समाधान बहुत प्रकारे करीतसे तियेचे. परितारेच्या चित्तात षडरिपू होते जागत संसाराचे मिथ्यत्व ते लागी कळेना. आशा मनीषा भ्रांती आणि कल्पना वासना या डाकिणी त्यांनी तिजला झडपोनी आपणाधीन केलेसे. त्या योगे सद्विचार तियेसी न सुचे अणुमात्र धरोनिया दुराग्रह स्वामी सुता बोलितसे. षडविकार त्यागोनी रतला जो स्वामी चरणी दृढ निश्चय केला मनी संसार त्याग करावा. स्त्रियेशी अंगावरी अलंकार तेही लुटविले समग्र तिये दिदले शुभ वस्त्र परिधान करावया. आत्मलिंग समर्थे स्वामी सुता ते दिदले होते त्या पादुका स्वहस्ते मठा माझी स्थापिल्या. कामाठीपुऱ्यात त्या समयी मठ स्थापिला असे पाही हरिभाऊ होऊनी गोसावी मठा माझी राहिले. धन्य धन्य ते स्वामी सूत गुरुवाज्ञेने झाले विरक्त परिजन त्याते निंदित नाना दोष देवोनी. पूर्वजन्मी तप केले त्याचे फळ प्राप्त झाले सद्गुरु चरणी विनविटले सर्व फिटले भवदुःख. धन्य धन्य स्वामी माऊली सुतावरी कृपा केली त्यांच्या करुणेची साऊली विष्णू शंकरावरी असो. इति श्री स्वामी चरित्रामृत नाना प्राकृत कथा संमत सदा भाविक भक्त परिसोत षोडशोध्याय गोडहा. श्रीरस्तु शुभं भवतु.